नमस्कार, एस डी एम किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिश्र डाळीचे आप्पे. यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी उडीद डाळ. याच वाटीने आपण एक वाटी मूग डाळ घ्यायची आणि एक वाटी हरभरा डाळ. या तीनही डाळी आपण समप्रमाणात घेतलेल्या आहेत. आता यांना आपण स्वच्छ धुवून घेऊया. या ठिकाणी तीन वाट्या तांदूळ मी घेतले आहेत. हे सर्व साहित्य आपण वेगवेगळे धुवून चार ते पाच तास भिजत घालायचे आहे. अशा प्रकारे डाळी आपण स्वच्छ धुवून घ्यायच्या. तर अशा प्रकारे आपण तांदूळ, हरभरा डाळ, मूग डाळ आणि उडीद डाळ स्वच्छ धुवून भिजत घालूया. चार ते पाच तास आपण हे भिजू देणार आहोत. पाच तास झाले आहेत आणि आपल्या डाळी तांदूळ छान भिजलेले आहेत. आता यांना आपण एक वेळा परत धुवून घेऊया. आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेऊया. अशा पद्धतीने आपल्याला सर्व डाळी आणि तांदूळ वाटून घ्यायचे आहेत. वाटल्यानंतर आपण आपल्याला हे सगळे तांदूळ आणि डाळ एकत्र मिक्स करायचे आहे. अशा प्रकारे थोडेसे पाणी टाकून आपण हे डाळी आणि तांदूळ वाटून घ्यायचे. या ठिकाणी डाळी आणि तांदूळ आपण एकत्र वाटून घेतले आहेत. आता आपण हे सर्व एकजीव करून घेऊयात. यामध्ये थोडे पाणी टाकूया. अशा प्रकारे आपण हे सर्व मिश्रण एकजीव करून घेतलेले आहे. तर अशी त्याची कन्सिस्टन्सी असली पाहिजे. मुलांसाठी अतिशय पौष्टिक असा आहार हा मिश्र डाळीचे आप्पे आहेत. हे मिश्रण आपण पुन्हा एकदा चार ते पाच तासांसाठी झाकून ठेवू. पाच तासांसाठी आपण हे पीठ झाकून ठेवलेले होते. तर या ठिकाणी पाच तास झालेले आहे. अशा प्रकारे हे पीठ छान फुलून आले आहे. अशा प्रकारची कन्सिस्टन्सी या पिठाची असायला हवी, यामुळे आप्पे छान फुलतात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात.
आणि छान एकजीव करून घेऊया. या ठिकाणी मी आप्पे पात्र गरम करायला ठेवलेले आहे. यामध्ये आपण थोडेसे तेल घालायचे आहे प्रत्येक वाटीमध्ये. अशा प्रकारे आप्पे पात्रामध्ये पीठ टाकून घेऊया. पाच मिनिटांसाठी झाकण ठेवूया. तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊ. आप्प्यांसोबत खाण्यासाठी लागणारी चटणी आपण बनवूया. यासाठी आपल्याला लागणार आहे एक वाटी शेंगदाणे, खोबरे, आठ ते दहा हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, जिरे आणि मोहरी. मिरच्या तिखट नसल्यामुळे मी जास्त घेतलेल्या आहेत. तिखट मिरच्या असल्या तर तुम्ही कमी घ्याव्यात. या ठिकाणी शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि खोबरे देखील भाजून घेऊया. पाच मिनिटांनंतर आपण हे आप्पे उघडून बघूया. बघा अशा प्रकारे किती छान फुललेले आहेत. आता यांना आपण दुसऱ्या बाजूने वाफवून घेऊया. अशा प्रकारे यांना पलटून घ्यायचे. मस्त जाळी आलेली आहे खालच्या बाजूने. दोन मिनिटांनंतर आपण हे आप्पे काढून घेतलेले आहे. यानंतर परत एकदा तेल टाकून आपण आप्पे बनवून घेऊया. सकाळी नाश्त्यासाठी आणि मुलांच्या टिफिनसाठी खूपच छान रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी शेंगदाणे आणि खोबरे एकत्र वाटून घ्यायचे. यानंतर यामध्ये मिरच्या आणि लसूण एकत्र करून वाटून घ्यायचे. यामध्ये पाणी टाकून छान बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. प्रकारे बारीक पेस्ट आपण सर्व साहित्याची चटणीच्या बनवून घेतलेली आहे. तर याला आपण फोडणी घालूया. दोन पळ्या तेल या ठिकाणी आपण घेतलेले आहे. यामध्ये जिरे आणि मोहरी तडतडून घ्यायची आहे. कढीपत्ता घालायचा. जिरे, मोहरी आणि कढीपत्ता छान तडतडले आहे. आता यामध्ये आपण चटणीसाठी बनवलेली पेस्ट घालूया.
अशा प्रकारे ही पेस्ट दोन मिनिटे परतून घ्यायची आहे. यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालूया. हळदीमुळे या चटणीला छान रंग येतो. यानंतर आपण पाणी घालून आपल्याला हवी तशी पातळ करून घेऊया. नंतर मीठ टाकायचे आणि त्याला छान उकळी येऊ द्यायची दोन मिनिटे. अशा प्रकारे आपली चटणी तयार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या ठिकाणी आपले मिश्र डाळीचे पौष्टिक आप्पे तयार आहेत. रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा. हे बघा किती छान सॉफ्ट आपले आप्पे बनलेले आहेत. मैत्रिणींनो, रेसिपी आवडल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खात रहा, मस्त रहा, स्वस्थ रहा. धन्यवाद.